की माझ्या स्वामी माझ्याकडून काहीतरी करून घेतात आहेत, परीक्षा पाहतात आहेत माझी वगैरे. Hello guys, welcome to my blog. Me Jyoti Jadhav. But मला तुमच्यासोबत एक अनुभव असा शेअर करायचा आहे. असं होतं ना की आपण खूपदा असं मदत करायला जातो किंवा एखादा असं आपल्याला आणि अशा लोकांना आपण मदत करतो की म्हणजे असे ते खूप वयस्कर आहेत, अशा लोकांना आपण मदत करतो. आणि माझं तर असं आहे, म्हणजे घरच्यांनी शिकवलेलंच आहे की बाबा हां, आपण फुल ना फुलाची पाकळी म्हणून तरी जर एखाद्याला देऊ शकतो ना, तर ऑब्व्हियसली तुम्ही ते करा. आणि माझ्यासोबत हा तसाच एक अनुभव झाला. मी ऑफिसला निघाले होते. माझं ऑफिस एक 10:30ला असतं, बट मला थोडंसं एक काम होतं आणि मी कधीच नाही, 4 वर्षामध्ये कधीच ऑफिसला एवढा लेट नाही गेली, तेवढं काल मला लेट झाला असेल. मग माझं काम होतं म्हणून सोडा मी 10-15 मिनटं लेट होईल ह्या हिशोबाने ऑफिसमध्ये सांगून ठेवलं होतं. आणि मी माझ्या इथे सगळ्या शेअरिंग रिक्षा एवढ्या येत नाहीत, सगळ्या रिक्षा म्हणजे मोस्टली मीटरने येतात. आणि जर आपले जिथे 10 रुपये जातात आणि तिथे जर 30 रुपये द्यायचे असतील तर ऑब्व्हियसली आपण सगळे मिडल क्लासमधले वगैरे, सो आपण विचार करतोच तेवढ्या वरच्या 20-30 रुपयाचं की बाबा हां बाबा दररोज तर जायचं आहे, असे नाही की एका दिवस जायचं, सो आपण एवढा हे घालू. तर माझा अनुभव असा की काल मी ॲटो पाहत होते माझ्या ऑफिसला निघण्यासाठी वगैरे, काय ॲटो वगैरे येत नव्हते. सो मी जिथे उभं राहिले होते तिथून थोडंसं पुढे गेले, कारण की मला असं वाटलं की मला पुढे एखादी रिक्षा भेटेल किंवा जिथं अजून कोणी उभा राहत वगैरे असेल तर एकासोबत दुसऱ्याला रिक्षा भेटेल वगैरे. तर तिथे एक आजी होत्या, मला त्या आजी काय बोलल्या की मला रिक्षा बघून दे. मग मी त्यांच्याकडे पाहिलं, त्या खूप वयस्कर होत्या आणि त्या ॲक्च्युली इथे व्हीलचेअर टाईप काय ज्यांना उभं राहता येत नाही ते समोरचं मला ॲक्च्युली नाव नाही येत आहे त्याचं, त्यावर ते उभं होत्या. मग मला असं वाईट वाटलं की बाबा एवढ्या वेळ त्या म्हणजे माहीत नाही ते किती वेळ उभा राहिल्या होत्या, पण मी माझ्या स्वतः हे केलं की हां तेवढ्या वेळ उभा राहिलेल्या आहेतच, आपण त्यांना बघून द्यायला काय जाते, असे आपण पण पाहतोय त्यांनाही बघून देऊयात. पण मी शेअरिंग केली असती, बट मला जायचं होतं वेगळ्या रोडनी आणि त्यांना जायचं होतं वेगळ्या रोडनी. सो मग मी आधी डिसाईड केलं की त्यांना पाहून द्यावी, नंतर मग आपण पुढे जावावं. मग मी त्यांना विचारलं तुम्हाला कुठं जायचं आहे, तुम्ही इथेच राहता का, इथले प्रॉपर आहात का वगैरे. तर त्यांनी सांगितलं ते इथले प्रॉपर नाही आहेत, ते दुसरीकडचे होते, ते रिक्षाने आले. मग मी त्यांना बोलले की मग त्यांनी इथे का सोडलं तुम्हाला, किंवा तुमचं इथे काही काम होतं का? तर ते बोलले की त्यांनी मला इथे सोडलं कारण की त्यांना दुसरीकडे जायचं होतं, मला जिथे सोडायचं तिथे त्यांना नव्हतं जायचं. मग मी विचार केला असू शकतं इमर्जन्सीमध्ये त्यांना उतरवलं गेलं असेल किंवा काहीतरी झालं असेल वगैरे. तर मग मी त्यांच्यासाठी रिक्षा पाहत होते, खूप साऱ्या रिक्षा मी थांबवल्या. मी त्यांना हे पण बोलले की डायरेक्ट शेअरिंगनी नाही करायची, सॉरी शेअरिंगनी नाही करायची आहे, डायरेक्ट मीटरनी तुम्ही जाऊ शकता वगैरे, ह्यांना ह्या ॲड्रेस तुम्हाला सांगतील त्यांना तिथे पोचवा वगैरे.
आणि रिक्षावाले नाही म्हणायचे आणि जायचे वगैरे. पण मी थांबवले, त्यांनी मला आणि आजीला पाहिलं की ते निघून जायचे. काही रिक्षा थांबवत होते, काही रिक्षा थांबतच नव्हते. मग मी नंतर काय केलं की ऑब्व्हियसली मला लेट होत होतं, सो मग मी नंतर रोडच्या पलीकडे गेले. एक रिक्षा उभा राहिली होती तिथे. मग रोडच्या पलीकडे गेल्यावरती त्या रिक्षावाल्यांना सांगितलं की आजींना इथे इथे जायचं आहे, मी वाटलं असं तुम्हाला पे करते, तर तुम्ही आजींना सोडवाल का वगैरे हे. तो हो बोलले. तर ते म्हणले मी राऊंड घेऊन येतो. मग म्हणलं हां ठीक आहे या. आणि मी आजीपाशी येऊन सांगते आजी की हा रिक्षावाला आला आहे, तुम्हाला कुठं जायचं आहे ते तुम्ही सांगा त्यांना. आणि आणि मी पाहते तर काही रिक्षावाला आलाच नाही, तो तसंच पुढे निघून गेला. मग असं झालं की लिटरली का नाही येत, एक आजी आहे, त्यांना गरज आहे, रिक्षावाले का नाही थांबत आहे इथे, म्हणजे का आजींना बघून का निघून जात आहेत हे वगैरे. आणि मी नाही म्हटलं तर तिथे एक पाऊण तास थांबले होते. ऑब्व्हियसली मलाही लेट झालं होतं, मला पुढं काम होतं, तिथून ऑफिसला जायचं होतं आणि पाऊण तास का नाही आहे. आणि मला कधी कधी असं काय वाटतं माहिती आहे का, मदत करायला मी ज्यावेळेस जाते वगैरे ना, मला असं वाटतं की माझ्या स्वामी माझ्याकडून काहीतरी करून घेतात आहेत, परीक्षा पाहतात आहेत माझी वगैरे, की बाबा हा मी तुझ्यासमोर हा, आणि म्हणून मी असं जाते की माझे स्वामी माझी परीक्षा पाहतात ना, मला त्याच्यामध्ये उत्तीर्ण व्हायचं, उत्तीर्ण नाही नसेल तरी पण मला ती करायची आहे गोष्ट, माझ्या स्वामीसाठी का असेल त्या कोणत्याही रूपात येऊ दे, मला त्यांच्यासाठी तर ही गोष्ट करायची आहे. पण मी असं इवन मी मनातसुद्धा म्हणलं, स्वामी तू माझ्यासाठी नाही म्हणत आहे, मी त्या आजींसाठी म्हणते, एक रिक्षा पाठवा तुम्ही, तुम्ही रिक्षा नाही पाठवत आहे का? म्हणजे मी ऑलरेडी पाऊण तास दिलेला आहे तरी तुम्ही त्यांना रिक्षा नाही देत आहे, असं का? म्हणजे मी खूप स्वामींशी अशी मनात बोलते वगैरे. आणि मग थोड्या वेळानंतर तिथे एक भैय्या आले माझ्यापाशी. मला ते बोलले, दीदी तुम्ही जावा, नका आजींसाठी वाट पाहू वगैरे, कारण की हे दररोजच आहे. मी म्हणलं, मग मी त्यांना विचारलं हे दररोजच म्हणजे काय? मग मी त्यांना विचारलं ह्या गोष्टीच्या रिलेटेड, तर ते काय बोलले, I think ते आजी उभा राहिलं होतं ना तिथेच पलीकडच्या साईडला ज्या आपल्या सेकंड हँडच्या गाड्या असतात त्या विक्रीला वगैरे असतात. तर ते काय बोलले, इथे डीलर्स वगैरे येतात आणि ह्या आजी तिथे थांबलेल्या असतात आणि ते डीलर्स मग आजी आहे वगैरे म्हणून त्यांना पैसे वगैरे देतात. त्यामुळे ह्या त्या दररोज इथे येतात, त्यांच्याकडून पैसे वगैरे घेतात आणि जेव्हा त्या रिक्षा मध्ये बसतात वगैरे आणि जातात ना, तेव्हा त्या रिक्षावाल्यांना ते पैसे देत नाहीत आणि त्यांचं दररोजच आहे हे, आणि त्यांना ते उद्धटपणे बोलतात, वागतात वगैरे. मग मी असं झालं की एवढ्या वयस्कर आजी आहेत त्या का करतील असं? तरी पण म्हणलं जाऊ दे बाबा, आपण आज फर्स्ट टाइम, म्हणजे फर्स्ट टाइम हा अनुभव घेतोय हितेवाला, तर ठीक आहे, आपण एवढा वेळ घालवलाच आहे तर त्यांना बसवूनच लावायत. मग नंतर त्यानंतरही मी एक 10-15 मिनटं मी ते थांबले, रिक्षा पाहिली पण रिक्षाच थांबायला तयार नाही आहे. मग मी नंतर आजींना काय बोलले, आजी एक पण रिक्षा नाही थांबत आहे, मला पुढे खरंच लेट होतोय आणि मला काम करून ऑफिसला पण जायचं आहे.
तर मग म्हटलं मी जाते वाटलंच तर मी तुम्हाला पैसे वगैरे देते हे ते. आणि मग मी पुढे आले तशीच निघून आणि ते भैय्या त्या आजींच्या जवळच होते, कारण ते तिथे I think गाड्यांना वगैरे लक्ष ठेवण्यासाठी होते. मी पुढे गेले, त्या भैय्याने मला हाक मारली आणि हाक मारून मला हे सांगितलं की ताई ते तुम्हाला शिव्या देतात आहेत. मग मी असं झालं की मी तर एवढा वेळ त्यांच्यावरती वेस्ट केला, म्हणजे मी त्यांना मदतीचा हात पुढं केला आणि त्या मला शिव्या देतात आहेत. म्हणजे असं झालं की इथून पुढे आपण कधी कोणाला मदत करायची की नाही करायची. इवन असंही नाही आहे की ते जेंट्स आहेत की त्यांचा हा बाबा नाही ठीक आहे, ते वयस्कर आहेत. म्हणजे त्या एका वयस्कर व्यक्तीपासून जर आपण अदर जे काही वयस्कर व्यक्ती आहेत ज्यांना खरंच मदतीची गरज आहे अशा लोकांना आपण मदतच नाही करू शकत ना. मग असं झालं की नाही यार, म्हणजे आपण प्रत्येक वेळेस ह्या विचाराने जातो की स्वामी आपली परीक्षा घेतात, स्वामी आपली परीक्षा घेतात. पण कधी कधी ह्याच ह्याच्यामध्ये आपण आपलासुद्धा टायमिंग आपला कुठे वेस्ट नाही जाते. पण ऑफिसचं टायमिंग वगैरे तुम्हाला तर माहिती आहे, ऑफिसमध्ये 1 तास लेट जाणं म्हणजे मॅनेजर्स सगळे ते सोडूनच द्या. पण करायची की नाही मदत, म्हणजे मला तुम्ही सांगा की इथे मी चुकले की बरोबर आहे. आणि मला हे सांगायचं हे पण नाही आहे, ह्याच्या आधीही अनुभव आलेले आहेत वगैरे, पण आत्ता सांगायचा हाच की आपण मदतीच्या नावाने काय म्हणजे आणखीन काय करू शकतो की बाबा हां ह्यांना खरंच गरज आहे किंवा ते आपल्याला फ्रॉड करतात आहेत का आपल्यासोबत, म्हणजे आपली जी मदत करण्याची इच्छा आहे त्याला ते पूरक आहेत का नाही आहेत. जर मी चुकले असेल तर मला तसं तुम्ही कमेंट्समध्ये पण सांगा किंवा काय वाटतं की आपण एखाद्याला मदत कशी करायला हवी आहे किंवा आपण माणूस कसं ओळखू शकतो की हा ह्याला खरंच गरज आहे की नाही आहे वगैरे. तर हाच अनुभव होता, पण वाईट होता थोडा, बट मी ट्राय करेल माझ्याकडून आणखीनही म्हणजे खरंच जे गरजू लोक आहेत त्यांना मदत होऊ शकते माझ्या परीने जेवढी होईल, फुल ना फुलाची पाकळी जी असते ना, जे माझ्यासाठी होईल ना मी तेवढा करायचा प्रयत्न करेल. पण अशी लोकं असतात जगामध्ये पण की आपल्या भावना ज्या असतात ना रिअल वगैरे त्याचं एकदम असं हे करतात. पण जाऊ दे, ठीक आहे, बघू काय होतं नेक्स्ट वगैरे. पण जर तुम्हाला खरंच माझा अनुभव आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि कमेंट्सही करा की मी काही चुकली आहे का, मी बरोबर आहे का, किंवा तुम्हाला काय असे अनुभव आले असतील का, तर नक्कीच सांगा. आणि हां, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. मी असेच तुमच्यासाठी नवीन नवीन जे माझे अनुभव असतील ते सांगेल किंवा काही एंटरटेनमेंटच्या गोष्टी असेल तर नक्कीच करेल. बाय.